माझ्या प्रिय बंधू भगिनींनो, नमस्कार. दिवाणी दाव्यामध्ये ड्राफ्टिंग हे फार महत्त्वपूर्ण असते. जर का दाव्याचे ड्राफ्टिंगमध्ये एखादी चूक जरी घडली तर त्यामुळे वादीचं नुकसानही होऊ शकतं आणि कौशल्यपूर्ण ड्राफ्टिंग असेल तर त्यामुळे वादी अगदी सुप्रीम कोर्टपर्यंत जरी त्याचा दावा गेला तरी त्याला निश्चितच यश मिळते. तसंच प्रतिवादीच्या कैफियतीबाबत आहे. परंतु जर का वादीचा दावा मुळातच चुकीचा झाला असेल किंवा त्यामध्ये अशा काही अक्षम्य चुका असतील तर त्या वेळीच दुरुस्त करून घेतल्या पाहिजेत, नाहीतर भविष्यात त्याची फार मोठी किंमत त्या वादीला चुकवावी लागते. वादीने प्रतिवादीविरुद्ध साठेखतावरून खरेदीखत होऊन मिळणेबाबतचा दावा दाखल केला. खालच्या कोर्टाने वादीचा हा दावा रद्द केला. त्यानंतर वादी ह्याने याबाबत हायकोर्टमध्ये अपील केले. हायकोर्टमध्ये सुद्धा वादीचा दावा हा रद्द केला गेला. असे का केले किंवा अशी काय कारणे घडली ज्यामुळे वादीचा दावा खालच्या कोर्टानेही रद्द ठरवला आणि वरच्या हायकोर्टाने सुद्धा वादीचा दावा रद्द केला? त्याआधी ह्या दाव्याची पार्श्वभूमी जाणून घेऊया. या दाव्याची पार्श्वभूमी अशी की वादीच्या आजी आजोबांनी प्रतिवादीबरोबर साठेखताचा करार केलेला होता. त्या करारानुसार प्रतिवादींना जमिनीचा ताबा मिळालेला होता, परंतु त्या साठेखतामध्ये एक अट होती. सदर जमीन ही वर्ग दोनची असल्यामुळे वर्ग दोनची जमीन वर्ग एक झाल्यानंतरच खरेदी दस्त होणार होता आणि वर्ग दोनची जमीन वर्ग एक करण्याची जबाबदारी ही वादीच्या आजी आजोबांनी पूर्ण करायची होती. काही वर्षांनी वादीचे आजी आजोबा हे मरण पावतात. इकडे प्रतिवादींना जमिनीचा ताबा मिळाल्यामुळे त्यांनाही कुठली फिकीर नसते, काळजी नसते. कालांतराने त्या वर्ग दोन जमिनीचे वर्ग एकमध्ये रूपांतर होते. त्यानंतर वादी हे त्या प्रतिवादींना जाऊन सांगतात की बाबा रे, वर्ग दोनची जमीन वर्ग एक झालेली आहे, त्यामुळे या साठेखतावरून तुम्ही खरेदीखत करून घ्या आणि आमची खरेदी दस्ताची रक्कम आम्हाला बाजारभावानुसार देऊन टाका.
परंतु प्रतिवादी हे वादी यांना ठामपणे नकार देतात, कारण जमिनीचा ताबा ऑलरेडी प्रतिवादी यांच्याकडे असतो. नाईलाजाने वादीला त्यामुळे त्या प्रतिवादींविरुद्ध साठेखताहून खरेदीखत होऊन मिळणेबाबतचा दावा करावा लागतो. कारणच तसं असतंय, कारण पूर्वीच साठेखतामुळे त्या प्रतिवादींकडे जमिनीचा कब्जा गेलेला असतो आणि वरून ते प्रतिवादी आता ती जमीनही सोडायला तयार नसतात आणि साठेखतावरून खरेदीखत होऊन मिळण्याबाबतचा दस्तही तयार करून द्यायला नकार देत असतात. त्यामुळे नाईलाजाने वादीला साठेखतावरून खरेदीखत होऊन मिळण्याबाबतचा दावा दाखल करावा लागतो. हेच प्रतिवादी पुन्हा तीच जमीन तिसऱ्या व्यक्तीला साठेखताने देऊन टाकतात. इकडे वादीने दावा दाखल केलेला असतो आणि दावा दाखल केल्यानंतर वादीची जी मागणी असते साठेखतावरून खरेदी खत होऊन मिळण्याबाबतची आणि निरंतर ताकिदीबाबतची, आणि ज्यानंतर वादीला नंतर हे समजतं की ह्याच प्रतिवादींनी आणखीन तिसऱ्या व्यक्तीला तीच जमीन साठेखताने दिलेली आहे. त्यामुळे वादी त्याच्या दाव्यामध्ये दुरुस्ती अर्ज दाखल करतो. त्या दुरुस्ती अर्जामध्ये तो नमूद करतो की या दुरुस्ती अर्जामध्ये वादी असं अशी मागणी करतो की प्रतिवादी तीन व चार यांच्यासोबत प्रतिवादी एक व दोन यांनी केलेले साठेखत रद्द होऊन मिळावे. वादीची ही मागणी काही चुकीची नसते किंवा वादीने केलेला दुरुस्ती अर्ज हाही चुकीचा नसतो. परंतु असं का बरं होतं की वादीचा दावाच रद्द केला जातो, खालच्या कोर्टातही आणि वरच्या कोर्टातही? कारण कोर्टांनी असे निष्कर्ष काढलेले असते की ज्याने विलंब केलेला आहे त्याने योग्य व संयुक्तिक कारण दिले पाहिजे. वादीने दावा दाखल केल्यानंतर तब्बल तीस वर्षांनी दुरुस्ती मागितलेली आहे आणि त्या दुरुस्तीमध्ये वादीने अशी मागणी केलेली आहे की साठेखताचा करार रद्द होऊन मिळावा.
एकीकडे वादीची पूर्वी मागणी असते, त्याच दाव्यामध्ये पूर्वी मागणी केलेली असते की साठेखतावरून खरेदीखत होऊन मिळावे, म्हणजेच स्पेसिफिक परफॉर्मन्सच्या कायद्याखाली त्याने मागणी केलेली आहे. आणि आता दुसऱ्यांदा वादी असं म्हणतोय की साठेखत सेल डीड रद्द होऊन मिळावे, म्हणजेच कॅन्सलेशन ऑफ सेल डीड. त्यामुळे दाव्याचं पूर्ण स्वरूपच बदलून जातं आहे. एकीकडे साठेखतावरून खरेदीखत होऊन मिळावं आणि दुसरी मागणी म्हणजे साठेखत रद्द होऊन मिळावे. त्यामुळे दाव्याचे पूर्ण स्वरूपच बदलत असल्यामुळे वादीचा हा दावा मेंटेनेबल नाही. त्यामुळे खालच्या कोर्टातही त्याचा दावा रद्द होतो आणि वरच्या कोर्टातही दावा त्याचा रद्द होतो. ह्यामध्ये वादीने प्रामुख्याने दोन महत्त्वाच्या चुका केलेल्या आहेत. एकतर वादीने दावा दाखल करतानाच संपूर्ण कागदपत्राची माहिती घेऊन, संपूर्ण इन्व्हेस्टिगेशन करून, संपूर्ण खातरजमा करून, वकिलांना माहिती देऊन मगच दावा दाखल करायला पाहिजे होता. दावा दाखल केल्यानंतर तब्बल तीस वर्षांनी तुम्ही दावा दुरुस्तीची मागणी करू शकत नाही, कारण आपलं लिमिटेशन ॲक्ट फिफ्टी नाईन हेच सांगतं की कागदपत्राची माहिती मिळाल्यापासून तीन वर्षाच्या आत दावा दाखल केला गेला पाहिजे. त्यामुळे जरी सी पी सी ऑर्डर सहा रूल सतरानुसार जरी दुरुस्ती करण्याबाबतचा आपल्याला अधिकार मिळत असला तरी पण ती दुरुस्ती योग्य व संयुक्तिक असली पाहिजे आणि त्यामुळे तुमच्या दाव्याचं मूळ स्वरूप बदललं नाही पाहिजे. वादीची हीच चूक होती की दावा दाखल केल्यानंतर तब्बल तीस वर्षांनी त्यांनी दुरुस्ती मागितली आणि ती दुरुस्ती अशी होती की ज्याच्यामुळे पूर्ण दाव्याचं स्वरूपच बदलत होतं. हायकोर्टच्या ह्या सायटेशननुसार आपल्याला एक महत्त्वाचा अनुभव व शिकवण मिळते की एकतर जरी आपल्याला सी पी सी ऑर्डर सहा रूल सतरानुसार दुरुस्ती करण्याचा राईट जरी मिळालेला असला तरी पण आपली दाव्यामधली दुरुस्ती ही योग्य व संयुक्तिक असली पाहिजे. त्यामुळे आपल्या दाव्याचं मूळ स्वरूप बदललं नाही पाहिजे, अन्यथा आपला दावा त्यामुळे रद्दसुद्धा होऊ शकतो. व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. धन्यवाद.